करणी बाधा हा खूप मोठा विषय आहे आणि अदृश्य शक्तींबरोबर साधारण मनुष्य अजिबात लढू शकत नाहीये. मग त्यांच्याशी लढण्यासाठी आपल्याला महाशक्तीची ताकद हवी आहे. जर या महाशक्तीला आपल्याकडे बोलवायचंय तर निश्चितच काहीतरी साधना आपण आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. ही साधना जर व्यवस्थित ट्रॅकनं आपण करतोय तर कितीही मोठ्या शक्त्या असू द्या, मी प्रामाणिकपणे सांगतो, नाचायला सुरुवात करतील, अक्षरशः रडायला सुरुवात करतील आणि शेवटी पळायला सुरुवात करतील. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. किती मोठी करणी असेल फक्त 3 दिवसामध्ये घालवा. जर तुमच्यावर कुणी करणी केली असेल तर बघा, तुमच्या घरातील करणी फक्त 3 दिवसामध्ये दूर होईल. पण मी जी सेवा सांगणार आहे ती सेवा महारुद्राची आहे, महावीराची आहे. जर वाईट शक्त्या तुम्हाला त्रास देतात किंवा वाईट शत्रू तुमच्यावर काहीतरी चाल करतात तर निश्चितच त्यांचा पाडाव होईल. जर करणी बाधा तुमच्यावर झाली असेल तर याच्यापासून वाचण्यासाठी खूप सुंदर असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. 3 दिवसांमध्येच तुम्हाला चमत्कारिकरित्या रिझल्ट दिसून येतील. पण मी सांगेल ते प्रामाणिकपणे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केले पाहिजेत. सर्व नियम तुम्ही पाळले पाहिजेत, तरच उपायाचे रिझल्ट तुम्हाला तुमच्या घरामध्ये दिसून येतील. आता ही माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडला तरच व्हिडिओला लाईक करा, नाहीतर डिसलाईक केलं तरी चालेल. कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता करणी बाधा कोण करतंय, कशी करतंय किंवा का केली जाते आणि करणी बाधेचे प्रभाव काय असतात या सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार नाहीये. का सांगणार नाहीये तर याचे डीप जे व्हिडिओ आहेत, खूप असे मोठे मोठे अर्धा अर्धा पाऊण पाऊण तासाचे जे व्हिडिओ बनवलेले आहेत ते माझ्या चॅनलला आहेत. हे परिणाम कसे असतात किंवा करणी केल्यानंतर ते घर कसं उद्ध्वस्त होतं या सर्व गोष्टी मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तुम्ही जाऊन माझ्या चॅनलला तुम्ही पाहू शकता. तर आता डायरेक्ट मी मूळ मुद्द्याला हात घालतो, म्हणजे जो उपाय आपल्याला करायचा आहे तो उपाय मी तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या घरामध्ये काहीतरी नकारात्मकता आलेली आहे, तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही पॉझिटिव्ह गोष्टी घडत नाहीये, सतत अडचणी येतात, तुमच्या जवळचे लोक तुम्हाला त्रास देऊ लागलेले आहेत, समाजातील लोक तुम्हाला त्रास देऊ लागलेले आहेत, तुमचं चांगलं झालेलं कुणाला पाहत नाहीये, तर निश्चितच तुम्ही आज सावध झालं पाहिजे. जर घरामध्ये अचानक आजारपण वाढलेला आहे किंवा घरातली लोक पटापटा मरायला लागलेले आहेत किंवा अमावस्या पौर्णिमेला घरातल्या एखाद्या व्यक्तीला संचार व्हायला लागलेला आहे, जर घरातला एखादा व्यक्ती वेड्यागत वागतोय, कपडे काढतोय आणि घरातून बाहेर पळून जातोय, रोडला कुठेही फिरतोय, नदीला फिरतोय, वड्याला फिरतोय, एखाद्या झाडाला जाऊन मिठी मारतोय किंवा बेड खाली लपून बसतोय किंवा घरात कुठेही काही हायदोस घालतोय, काही भांडी फेक किंवा काही फोड असे उद्योग एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये चाललेले असतील तर निश्चितच दादाने सांगितलेला हा उपाय करायला आजपासूनच सुरुवात करा. जर पहिल्यांदा तुम्ही सांगतो मद्यपान आणि मांसाहार, जर तुम्ही दारू आणि मटण खात असाल तर तुम्ही दारू सोडली पाहिजे आणि मटण सोडलं पाहिजे, तरच या उपायाचे रिझल्ट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिसून येणार आहेत. दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय, जर तुम्ही खाचाल पिचाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे तुम्हाला रिझल्ट दिसणार नाहीये. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना हात जोडून कळकळीचं सांगत असतो, ज्या लोकांना अनुभव येत नाहीयेत त्या लोकांनी स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे, आपल्याकडून चुकीच्या भावना किंवा चुकीच्या ज्या व्यक्त होतात किंवा आपण जे चुकीचं वागतोय त्या गोष्टी आपण सोडल्यात का, तरच आपल्याला रिझल्ट दिसून येणार आहे. तुम्ही जे चुकीचं वागताय ना त्याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी होत नाहीयेत किंवा तुम्हाला त्याचे रिझल्ट येत नाहीयेत. तर आता मला सांगायचंय करणीबाधा. करणीबाधा हा खूप मोठा विषय आहे आणि अदृश्य शक्तींबरोबर साधारण मनुष्य अजिबात लढू शकत नाहीये. मग त्यांच्याशी लढण्यासाठी आपल्याला महाशक्तीची ताकद हवी आहे. जर या महाशक्तीला आपल्याकडे बोलवायचंय तर निश्चितच काहीतरी साधना आपण आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. ही साधना जर व्यवस्थित ट्रॅकनं आपण करतोय तर कितीही मोठ्या शक्त्या असू द्या, मी प्रामाणिकपणे सांगतो नाचायला सुरुवात करतील, अक्षरशः रडायला सुरुवात करतील आणि शेवटी पळायला सुरुवात करतील. हे दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या घरामध्येच करणी कुणीही काय केलेली असेल नष्ट करायची, कुठेही न जाता कुणालाही एक रुपया न देता, तर आजच हा प्रामाणिकपणे व्हिडिओ अनेक लोकांना शेअर करा आणि तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये करून पहा. तर आता काय रुद्राची सेवा करायची, आता 3 दिवस मी तुम्हाला सांगितले, तर पहिल्या 3 दिवशी तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर तुम्हाला 3 वेळा सकाळी हनुमान चालिसाचं पठण करायचंय, सकाळी 3 वेळा आणि रात्री झोपताना 3 वेळा. पण ते कसं करायचंय तर मी तुम्हाला साध्या पद्धतीत सांगतो. एक साधना आपण एखाद्या साधकाप्रमाणे करायची, एकदम पवित्र राहून करायची. या काळामध्ये आपण बाहेर कुठंही अन्न घ्यायचं नाहीये. शक्यतो आपण आपल्या हाताने अन्न बनवायचं आणि आपण स्वतःच खायचं. घरातल्या व्यक्ती, आता तुम्ही कामाला वगैरे जात असला तर निश्चितच घरातल्या व्यक्तींच्या हाताने बनवलेलं अन्न तुम्ही खाऊ शकता. <coughs> स्वतःचं पाणी स्वतः जवळ ठेवा. शक्यतो बाहेरचं काहीच तुम्ही घेऊ नका. कुणी प्रसाद म्हणून आणून देतंय तरी तुम्ही खाऊ नका, कारण ज्यावेळेस तुम्ही साधना चालू करचाल त्यावेळेस वाईट शक्ती तुमच्यावर अटॅक करण्यासाठी काही ना काहीतरी उपाययोजना करतील, तुमची साधना खंडित करण्याचा प्रयत्न करतील. पण तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतंय की आता आपल्याबरोबर काहीतरी अनुचित घटना घडणार आहे, त्यावेळेस फक्त श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम 11 वेळेस महामंत्र जपा. बघा, ती असुरी शक्ती तुमच्यावर काही एक पाठवू शकत नाहीये, हे प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगतो. आता हे साधना करताना 3 दिवस आपल्याला सकाळी 3 वेळा हनुमान चालिसा वाचायचा आहे. देवापाशी एक दिवा लावायचा आहे आणि एक अगरबत्ती लावायची आणि संध्याकाळच्या वेळेस पुन्हा स्वच्छ हातपाय धुवून रात्री झोपण्यापूर्वी देवापाशी एक दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला 3 वेळा पुन्हा हनुमान चालिसा वाचायचा आहे. असं टोटल 6 वेळा तुम्हाला दिवसातून हनुमान चालिसा वाचायचा आहे. हनुमान चालिसा वाचून झाल्यानंतर रात्रीच्या वेळेस तुम्हाला सांगतोय, रात्रीच्या वेळेस एक माळ, मग माळ कोणती असो, तुळशीची असो, स्फटिकाची असो, रुद्राक्षाची असो, चंदनाची असो, त्याच्यावर तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला जाप करायचा आहे. दत्तवाणी सत्यवाणी सांगतो, हा व्हिडिओ ज्याच्या ज्याच्यापर्यंत जाईल ना त्याच्या जीवनातलं दुःख रामराया आणि मारुतीराया नक्कीच दूर करणारे. हा माझा माझ्या गुरूंवर विश्वास आहे. माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज राम भक्त होते, त्यांना स्मरून सांगतोय, प्रामाणिकपणे तुम्ही सेवा करताय तर त्याचे तुम्हाला लाभ माझे गुरुदेव तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये देतील, कारण हे दादाचे शब्द आहेत. मंगळवारच्या दिवशी आणि शनिवारच्या दिवशी एक नारळ घरातून चारी बाजूला फिरवायचा आहे तुम्हाला, श्रीराम जय राम जय जय राम म्हणून, आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून 7 वेळा असा सरळ तुम्हाला उतरायचा आहे. उतरल्यानंतर तो नारळ मारुतीच्या मंदिरांमध्ये नेऊन फोडून टाकायचा आहे. आता तो फोडलेला नारळ तिथंच ठेवा, प्रसाद म्हणून खाऊ नका, तिथं आपलं टाकून या.
मग आता तो नारळ तिथं फोडल्यानंतर तुम्ही बघा तुमच्या जीवनामध्ये किती परिवर्तन होतंय. आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला टाइम भेटेल त्या त्यावेळेस तुम्ही रामनामाची धून तुमच्या जीवनामध्ये लावा. राम नाम सत्य है, राम से बडा कोई नहीं है, हे आपल्या संतांनी सांगितलेलं आहे. एकच असं आहे की ते राम नाम आहे आणि ते राम नाम आपण रोज प्राशन केलं पाहिजे. जे लोक मदिरा पितात ना, दारू पितात ना, जी नशा दारूने चढती त्याच्या लाख पटीने जी नशा चढती ती फक्त रामनामाने चढती. आणि रामनामाची एकदा नशा तुमच्या डोक्यामध्ये चढली तर कोणतीही नशा करण्याची गरज तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये राहणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय. रामरायांना आणि मारुतीरायांना प्रामाणिकपणे समर्पित व्हा. बघा जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाहीये. हा उपाय करा, येणारे रिझल्ट तुम्ही तुमच्या दादाला सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.